भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनीच सुरेश धस यांना ट्रॅपमध्ये पकडलं का, असा सवाल संजय राऊतांनी केलाय. मुंडेंना केवळ 20 ते 25 मिनिटच भेटलो असा दावा सुरेश धस यांनी केला होता, तर बावनकुळेंनी 4.5 तास बैठक झाल्याचं म्हटलं होतं. त्यावरून आता राऊतांनी निशाणा साधलाय.
देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे त्यांचे बॉस आहेत, मग त्यांच्या बॉसनीच त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का? मुळात इतकं मोठं प्रकरण सुरू असताना त्यांनी ह्या विषयावर कोणाला भेटण्यासाठी जावं हे पूर्णपणे निराधार आणि चुकीचं आहे. ट्रॅपमध्ये कोण पकडतं कशाला आणि का पकडतील ट्रॅपमध्ये? ज्या क्षणी तिकडे आकाचे आका आले त्या क्षणी त्यांनी त्या बैठकीतून बाहेर पडायला पाहिजे होतं. याला नैतिकता म्हणतात. आणि सांगायला पाहिजे होतं बाहेर येऊन, माझ्या बाबतीत अशा प्रकारचा घात झालेला आहे आणि मला ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न झाला म्हणून मी इथून बाहेर पडलो, हे असं असं झालेलं आहे. किंमत आहे.